जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी सांगावे, जागरूक करून सोडावे सकळ जन. आपले जगच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांना प्रणाम. श्रोते हो, एक 5-6 दिवसापूर्वीच मी असं म्हटलं होतं की jarange patilांनी आंदोलनाची दिशा थोडीशी सौम्य केलेली आहे आणि विचारपूर्वक नवीन काही योजना ते करू इच्छितात, परंतु त्यांनाही फारशी उसंत घेऊन दिलेली नसावी त्यांच्या अनुयायांनी, कारण कालच छत्रपती संभाजीनगरमध्ये एक बैठक बोलावण्यात आलेली होती आणि बैठक बोलावली ती कुणी बोलावली याचा पत्ताच नव्हता. नेहमीप्रमाणे ती त्या समाजमाध्यमांवरती व्हायरल झाली, ग्रुपवरती सगळ्या, आणि लोक जमले. आता लोक जमले, त्या बैठकीचा विषय काय होता असा काही ठरलेला नव्हता हे लक्षात येते. मुख्य म्हणजे ही निवडणूक पुढची काय करावं, त्यासंबंधी निर्णय काय घ्यावा. आपण पूर्वी म्हटलो होतो की प्रत्येक गावातून भरपूर लोक उभे करायचे आणि भंबेरी उठवायची निवडणूक आयोगाची, सरकारला अडचणीत आणायचं वगैरे वगैरे. परंतु ह्यावरती निर्णय काय घ्यावा असा सर्वानुमते काही ठराव, कार्यकारिणीची काही बैठक, कार्यकर्त्यांची काही हितगुज असं काही नाही होता ती बैठक एक बोलावली गेली आणि तिथं आजपर्यंत इतिहासामध्ये मराठा समाजाला किंवा महाराष्ट्राला, मराठी समाजाला असं मला म्हणायचं आहे, मराठा ह्या समाजाला नव्हे पण त्यात मराठा आपण ज्यांना म्हणतो पूर्वापार महाराष्ट्रात राहणारा तो मराठा असं आपली व्याख्या आहे. म्हणजे शिवाजी महाराजांचं राज्य हे मराठ्यांचं राज्य, त्याच्यात सगळ्या 18 पगड जाती होत्या आणि त्यावेळेला ते मराठ्यांचं राज्य म्हटलं जात होतं, किंवा मराठ्यांचं राज्य इंग्रजांनी घेतलं म्हणजे ते काय मराठा समाजाचं राज्य नव्हतं. या अर्थानं जे मराठा लोकांना, मराठी लोकांना एक म्हटलं तर शापच आहे की आपसात दुही आणि हाणामाऱ्या या काय आपल्याला नवीन नाहीत. आणि मराठा समाजाचं आरक्षणासाठी जे jarangepatilांनी पुकारलेलं आंदोलन होतं त्याची वाट अशी एकारलेली, एकांगी आणि भडक अशा स्वरूपाची होती. त्यामुळंच त्यात बरेचसे राजकारणी मराठे किंवा ऐतिहासिक अभ्यासू मराठे हे तसे अलिप्त होत गेले. त्यांनी त्याला विरोधी करून पाहिला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. भडकपणानंच ते आंदोलन पुढं जात राहिलं. परंतु कसं का असेना, गेल्या आठवड्याभरामध्ये त्यांनी थोडीशी माघार घेतली का काय असं वाटत असतानाच त्यांच्या उपस्थितीत असो अगर गैरहजेरीत असो, पण मराठा समाजानं जे आपसात मारामाऱ्या केल्या आणि त्यामध्ये स्त्रिया, महिला सगळे सहभागी, कुणी अधिकार दिला यांना, कोण ठरवणार हे, यांनीच कसे निर्णय घेतले वगैरे वगैरे, त्या आरडाओरडा आपण सगळ्या त्या समाज माध्यमांवरती ऐकला असेल. यातून आता काही लोकांनी ते सारवासारव प्रयत्न केला की आम्ही तरीसुद्धा एकच आहोत, आम्ही त्या जरांगे पाटलांच्या बाजूनच त्यांच्या पाठीशी उभे आहोत, मराठा समाज हे व्हायला नको होता तो प्रकार घडला, पण तरीसुद्धा आम्ही एकच आहोत वगैरे, ते सगळं ठीकच आहे. एक झाले ते लोक तर काय आम्हाला दुःख वाटायचं कोणाला काहीही कारण नाही. समाज जास्तीत जास्त एक व्हावा, एकरस व्हावा, समविचारी व्हावा, याच्यामध्ये गैर काहीच नाही आहे, झाले तर उत्तमच आहे. परंतु ते होतील का नाही याची मात्र त्या कालच्या प्रकारावरून शंका यायला लागली. ते व्यक्तिगत किंवा कोणाच्या समाजाबद्दल एखाद्या गटाबद्दल घेण्याचं कारण नाही, पण ही झाली ही परिस्थिती ही अशी घडली आणि ती घडणं ही काही बरी गोष्ट घडली नाही. आणि म्हणूनच इथून पुढच्या काळामध्ये अजूनही ते आंदोलन हाताबाहेर जाण्यापूर्वी किंवा एकारलेपणा येण्यापूर्वी, कालच अशी एक गोष्ट घडली की जी समाज माध्यमांवरती तीही पाहिलं असेल लोकांनी, की त्या प्रणिती शिंदे जिथं गेल्या तिथं त्या मराठा समाजाच्या लोकांनी त्यांना परत पिटाळलं आणि इथं तुम्ही येऊ नका, मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल आधी निर्णय काय तो सरकारला घेऊ द्या, मगच आम्ही मतदान करू. मग त्यातच काही लोकांनी विचारलं की भाऊ तुम्ही मतदान केलं नाही तर इतर लोक मतदान करतील आणि तुमच्या विरोधातलेच लोक निवडून येतील ना, मग ते काय व्हायचं ते होऊ दे, पण तुम्हाला आम्ही गावोगावी फिरू देणार नाही. त्या प्रणिती शिंदे विनवण्या करत होत्या की बाबा आपली बाजू, मी मराठा आरक्षणाच्याच बाजूनं आहे, पण तरीसुद्धा आपली बाजू लोकांपर्यंत, खेडूतांपर्यंत गावोगावी पोचवली पाहिजे, त्यासाठी तुम्ही असे आडवे पडू नका. पण ते काय लोक ऐकायला तयार नाहीत आणि त्यांनी प्रणिती शिंदेना पिटाळून दिलं परत. आता या प्रकारानं त्यांना कुणाला आडवाआडवी करायची, प्रचारच होऊ द्यायचा नाही आणि निवडणूकच होऊ द्यायची नाही, असं कसं चालणार ना? किती दिवस कुठल्या एरियामध्ये, समजू आपण क्षणभर की त्या 5-6 जिल्ह्यामध्ये ते आंदोलन पसरलं आणि तिथं निवडणुका झाल्या नाहीत किंवा मतदान फारसं झालं नाही, इतर लोक बंदोबस्त तर प्रचंड होणार. क्षणभर धरून चालू वादासाठी की ती निवडणूक झालीच नाही, निवडणूक मतदानच झालं नाही, पण त्याचा काय उपयोग काय ना? सगळ्या देशभर असं काय आंदोलन पसरू शकत नाही. विचारपूर्वक त्याची कृती ही ठरवली गेली पाहिजे. असं कुठंतरी एकदम हुई करून उठलं आणि आंदोलन घडलं आणि त्यांना आरक्षण मिळालं आणि संविधानात बदल झाला, असं कसं होईल? jarangepatil असोत अगर त्यांचे कोण जे नेते असतील त्यांनी त्यांना समजावून सांगितलं पाहिजे की बाबा इतका भडकपणा करून आंदोलनं अशा निवडणुकीच्या अशा नाजूक क्षणावरती, या तर 2-3 महिन्यात कोणी त्यांना निवडणुकीच्या मागं येणारच नाही त्यांच्या बाजूनं, किंवा सरकार निर्णय कसा घेत नाही. सरकार कसा निर्णय घेईल? आत्ता लोकसभेत सगळे लोक गुंतलेले आहेत आणि आचारसंहिता लागू असताना कुठला निर्णय होणंही शक्य नाही. आणि म्हणून त्यांनी ती बाजू, संविधानात्मक रचना, व्यवस्था हे सगळं समजून न घेता जर असं काही करायचं म्हटलं तर त्या आंदोलनाच्या यशाबद्दल स्वाभाविकच शंका उत्पन्न होते. जे होऊ नये ते आपसात मतभेदांमुळं आणि स्पष्ट शब्दात सांगायचं तर मारामाऱ्यांमुळं हे सगळं अपयश अंगावर येईल आणि त्याचं खापर मग कोणावर फोडायचं ह्याच्यासाठी पुन्हा मारामाऱ्या सुरू होतील. म्हणजे पानपतावरती मराठ्यांना अपयश आलं त्याला जबाबदार कोण ह्याच्यावर अजूनही आता 300 वर्ष मारामाऱ्या चालू आहेत. तसं व्हायला नको. आणि म्हणून आजही त्या लोकांनी कुठल्याही समाजानं, मराठ्यांनीच असं नाही, भडकपणानं जे बोलतात ते मग OBC असू देत किंवा दलित असू देत, ब्राह्मण असू देत, मराठा असू देत, या प्रकारची भाषा आपल्याला एकत्र राहायचं आहे हे एकदा ठरल्यानंतर त्याचे सामोपचारानं काही मार्ग असू शकतात आणि तेच असले पाहिजेत, त्याच्यासाठी संविधान आहे. एकदा शाहू फुले आंबेडकर, बाबासाहेब सावरकर, टिळक सगळी नावं घ्यायची दणादण आणि त्यांनी जे मार्ग आखून दिलेत ते मार्ग न सांगता आपल्या मनाप्रमाणे काही करत जायचं, असं जर झालं तर हे चिघळत जाईल, याच्यातून निष्पन्न काही होणार नाही. मग ते जात असो, धर्म असो, पंथ असो, आंबेडकर असो, शाहू फुले असो, टिळक असोत, नाहीतर आणि कोणी आपला आजचे लोक असोत, नेते मंडळी असोत, मग ते कुणाचं भांडण आहे हे राहतं बाजूलाच आणि समाज भरडून निघेल, व्यवस्था सगळ्या विस्कळीत होतील आणि यातून निष्पन्न मात्र काहीच होणार नाही. विनाकारण अपयशाचं आणि पापाचं खापर फुटेल. म्हणून मला आवर्जून असं वाटतं की कोणतंही आंदोलन करताना त्याची दिशा, त्याचा विचार, त्याची वैचारिक बैठक, छत्रपतींचं स्वराज्य उभं राहिलं त्याला केवढी वैचारिक बैठक होती, त्यांचं अनुकरण आपण करू जर पाहत असू तर त्याला त्याच प्रकारची वैचारिक बैठक तयार करावी, आंदोलनाची दिशा पूर्ण विचारपूर्वक ठरवावी, त्याला सर्वानुमते बैठकी घेऊन जागोजागी प्रत्येक गावोगावी फिरून आतून शांतपणानं अशी तयारी करावी आणि मग आंदोलन करावं, अशी सामान्य माणसांची तरी भूमिका आहे. आता याच्यावरून जर काही भांडाभांडी झाली, मारामारी झाली, कुठं हातपाय तोडले, पोलीस आले, बंदोबस्त झाला, तुरुंगात गेलं, त्या केसेस उभा राहिल्या, यातनं वथावथा करून आधीच माणसं जिकिरीला आलेली आहेत. दुष्काळानं असोत, अवेळी वर्षणानं असो, गारपिटीनं असो, शेती तोट्यात असो, याच्यात ह्या असल्या आंदोलनाचा जर भर पडली तर माणसं विटून विटून जातील आणि आंदोलन उभं राहणार नाही. आणि म्हणून ते उभं राहण्यासाठी म्हणून माणसांनी जरा शांतपणानं घेतलं पाहिजे, वेळ काळ ओळखलं पाहिजे, विचारविनिमय केला पाहिजे, सर्वांशी चर्चा केली पाहिजे आणि मग ती ताकद उभी केली पाहिजे. क्षणभर ताकद उभी केली आणि दगडफेक झाली आणि कुणातरी जाळपोळ झाली, यातून ताकद तात्पुरती दिसेल पण यश मिळत नाही. एवढा तरी धडा कालच्या ह्या मराठा समाजाच्या आंदोलकांनी आणि मारामारी करणाऱ्यांनी घ्यावा आणि हे आंदोलन यशस्वी करावं अशीच माझी आणि तुम्हा सर्वांची पण इच्छा असेल. कुठलंही आंदोलन, कुठलंही कुणाचंही हे यशस्वी व्हायचं झालं तर त्याला हीच संविधानात्मक व्यवस्थेची चौकट आहे, ती मोडून तुम्ही जर काही करू पाहिलात तरी आंदोलन यशस्वी होण्याची शक्यता फार कमी असते, एवढंच मला म्हणायचं आहे. मला वाटतंय तुम्हालाही हा विचार पटेल. कोणाचा विरोधी असेल, कोणाला हे फारच सौम्यपणानं झालं आणि याचा काही उपयोग नाही असंही वाटेल. ज्याचा त्याचा विचार, ज्याचा त्याचा धर्म आणि ज्याचा त्याची वर्तणूक, यावर आपण तरी काय सांगणार. आपण अवश्य ह्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वतोपरी सहकार्य करा. धन्यवाद.